निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
नमस्कार, महा 24 तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी ते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील रुई येथे मंत्री संजय राठोड यांनी केली बाधित क्षेत्राची पाहणी. ऑगस्ट महिन्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे 100% नुकसान झाले असून हातातोंडी आलेला कापूस, सोयाबीन, उडीद, मूग, ज्वारी पिकाचा घास नैसर्गिक लहरीपणाने हिरावून घेतला आहे. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी गुरुवारी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील रुई धानोरा गावात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली. त्यांनी यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधला व त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार मंत्रिमंडळातील सर्वच मंत्री राज्यात उद्भवलेल्या पूरपरिस्थितीची पाहणी करत आहेत. या पाहणीनंतर पुरामुळे निर्माण झालेल्या समस्या, अडीअडचणी शासनाकडे मांडणार असल्याचे राठोड यांनी यावेळी सांगितले. महा 24 तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, हदगाव, नांदेड.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन अशा पद्धतीचं शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घ्यायच्या, स्वतः पाहणी करायची, अशा पद्धतीचे आदेश होते. म्हणून काल आज आम्ही सर्व मंत्री फिरत आहे. शासनाने मदतीचा GR सुद्धा काढलेला आहे आणि वेगवेगळे जे पिकं आहेत राज्यामध्ये, या सर्व पिकांची काय स्थिती आहे, कृषी विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, वेगवेगळ्या यंत्रणेला या सर्व माहितीच्या संकलित करून तो शासनाला अहवाल देण्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहे. आज आपण जर पाहिलं तर 3-4 प्रकारचं नुकसान राज्यामध्ये झालेलं आहे. खास करून नांदेड जिल्ह्यामध्ये मी पाहतो आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, हळदीचं क्षेत्र आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे. अनेक ठिकाणी मग पीक जे काही वाहून गेलेलं आहे, खरडून गेलेलं आहे. त्यामध्ये खरडून गेल्यानंतर दुरुस्त होणारं क्षेत्रही आहे, दुरुस्त न होणारं क्षेत्र आहे. अनेक ठिकाणी 65 मिलीमीटरच्या वर तर पाऊस पडलेलाच आहे, परंतु त्यामध्ये सततच्या पावसामुळे जे काही पिकं आहेत त्याचे सुद्धा अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि ही सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर मंत्रिमंडळाचा एक सदस्य म्हणून या सर्व गोष्टी माननीय मुख्यमंत्र्यांसमोर किंवा मंत्रिमंडळासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे.